आज या आदर्श गावामध्ये आज काय मी पहिल्यांदाच येत नाही, माझं पहिली ते दहावी शिक्षणसुद्धा या आदर्श गावामध्येच झालेलं आहे. आज आपल्या सावरगाव डुकरे येथील गावामध्ये युवा मोर्चाच्या वतीनं मी अन्नत्याग आंदोलन मांडलेलं आहे. त्याचं कारण असं की काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुलजी बोंद्रे यांनी शेतकऱ्यांची एक नौटंकी आंदोलन मांडलं आहे आणि या आंदोलनाला जर त्यांना त्यांनी खरोखर या शेतकऱ्यांची त्यांना कळवळा असती तर त्यांनी शेतकऱ्यावर आतापर्यंत अन्याय केले नसते. जिल्हा बँका जी शेतकऱ्यांची जीवनवाहिनी म्हणून सम समजल्या जात होती त्या बँकेचं कर्ज थकलेलं आहे, ते त्यांनी त्वरित भरलं पाहिजे. त्यानंतर अनुराधा अर्बन बँकेमध्ये बोरसा बुरशी असेल इतर गावातील शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली होती, परंतु त्या कर्जमाफीचा फायदा हा बँकेनंच लाटला, त्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला नाही. दुसरा विषय असा की काही शेतकऱ्यांच्या बगर खरेदी करता त्यांनी जमीन हडप केलेली आहे. यामध्ये वेळोवेळी आम्ही तक्रारी झाल्या झालेल्या आहेत या अगोदरसुद्धा आणि या सगळ्यांना न्याय भेटला पाहिजे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही किंवा जो आपला शेतकरी आहे या शेतकऱ्याचा कळवळा आणणारा नेता किती नौटंगी आहे हे दाखवण्यासाठी, हे जनमतमध्ये मांडण्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे.
ते निवेदन मुख्यमंत्र्यांना देताना अं, पोलिसांनी फाडलं आणि त्या विरोधात ते त्या ठिकाणी आंदोलनात बसलेले, त्याला तुमचा विरोध आहे का त्या गोष्टीला?
विषय असा की बा तिथली परिस्थिती ही आम्हाला माहिती नाही. आंदोलन यांच्याकडून फाटलंय की पोलिसांना फा फाडलंय हे तिथली परिस्थिती ठरवलं. त्या परिस्थितीबद्दल बोलायला आम्हाला म्हणजे आमच्या देखत झालेलीच नाही गोष्ट, त्या गोष्टीबद्दल आम्ही बोलू शकत नाही. आणि शेतकऱ्यांच्या शाहीनं जी यांनी निवेदन लिहिलेलं आहे, मला एक सांगा, ज्यांनी आयुष्यभर शेतकऱ्यांचं रक्त ओढलं आज ते परत शेतकऱ्यांच्या शाहीनं पत्र लिहितात, ही बाब कितपत योग्य वाटते? त्यांनी स्वतःच आत्मपरीक्षण करावं.
महायुतीचं सरकार आहे या ठिकाणी, असं असताना तुम्ही शासनाकडे मागणी करायचं या ठिकाणी येऊन त्यांना विरोध करता.
आम्ही या ठिकाणी कोणाला विरोध करण्यासाठी बसलेलो नाही. आम्ही मतदारसंघातील जी जनता आहे, जे शेतकरी बांधव आहेत, त्यांना जागरूक करण्याकरता, त्यांचं निदर्शन, त्यांचं ध्यान वळवण्याकरता आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. माजी आमदार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, गेले दहा वर्ष या विभागामध्ये आमदार म्हणून होते. त्यांची नऊ दोन हजार नऊ ते दोन हजार चौदापर्यंत काँग्रेसची महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता होती. तेव्हा त्यांनी शेतकऱ्यांकरता काय केलं याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. आम्ही या ठिकाणी कोणाला विरोध करण्याकरता बसलेलो नाही आहे. फक्त त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि शेतकऱ्यांना किती अधोगतीला नेलं. जी जिल्हा सहकारी बँक शेतकऱ्यासाठी उघडण्यात आली होती ती जिल्हा बँक डुबवण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. चौऱ्याण्णव कोटी थकीत त्यांच्या साखर कारखान्याकडं आणि सुतगिरणीकडं जे कर्ज होतं त्यांनी जर का ते वेळीच भरलं असतं तर ती जिल्हा सहकारी बँक आज मोठ्या नावारूपास असती. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनुदान मिळालं असतं, कर्ज मिळालं असतं. परंतु आज त्या जिल्हा बँकेची अवस्था काय झाली ही आपण त्या ठिकाणी पाहत आहात. म्हणून आमचा कोणाला विरोध नाही, परंतु जी नौटंकी या मतदारसंघामध्ये सुरू आहे त्या नौटंकीला आमचा विरोध आहे.
केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये तुमची सरकार आहे, असं असताना मग त्या ठिकाणी तुम्ही मागणी केली पाहिजे की जे कर्ज डुबवले आहे त्यांच्यावर कारवाई करण्याची तिथं त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे.
राज्य सरकार व केंद्र सरकारनं जिल्हा सहकारी बँकेचा त्यावेळेला जो परवाना होता तो परवाना ती बँक एन पी एत गेल्यानंतर तो परवाना रद्द झाला होता. परंतु दोन हजार चौदाला केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं नरेंद्र मोदीचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर इथल्या स्थानिक भारतीय जनता पार्टी महायुतीचे खासदार आमदार यांनी माननीय नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांनी जिल्हा सहकारी बँक याला परत परवाना मिळवून दिला आणि अर्थसहाय्य दिलं. आताच नुकतंच राज्य सरकार महायुतीचं राज्य सरकारने जिल्हा सहकारी बँकेला तीनशे कोटी अनुदान देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं जिल्हा सहकारी बँकेला वेळोवेळी महायुतीच्या सरकारनेच मदत देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. महाविकास आघाडीच्या सरकारने त्यांच्या नेत्यांनी जिल्हा सहकारी बँक डुबवण्याचंच काम त्या ठिकाणी केलं, परंतु महायुतीच्या सरकारने जिल्हा सहकारी बँकेला अर्थसहाय्य करून या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
अं, भाऊ, या ठिकाणी आम्ही येत असताना गावामध्ये तुमचे जे बॅनर या ठिकाणी जे लागलेले आहेत, त्या बॅनरवरती काही फोटो या ठिकाणी कापून टाकण्यात आलेले आहेत का ते अनावधानाने कापलेले आहेत?
यात अतिमहत्वाकांक्षी जे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा विरोधी पक्षाचं काम ते त्या ठिकाणी आहे, ते बॅनर कापण्याचं काम हे विरोधी पक्षांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचा बुरखा फाडण्याचं काम त्या बॅनरने केलं होतं. त्यांना ते सहन न झाल्यामुळं अज्ञात व्यक्तींनी ते बॅनर फाडण्याचं काम केलेलं आहे, असं आमच्या निदर्शनास या ठिकाणी आलेलं आहे.
जे अज्ञात व्यक्तीने फाडलेले आहेत.
हो.